नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार 1 सप्टेंबरला पुसदमध्ये येणार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजित दादा पवार 1 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता पुसद येथे येणार आहेत. जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून संपूर्ण राज्यामध्ये सर्व जनतेशी संवाद साधण्यासाठी व शासन दरबारी केलेल्या योजनांची माहिती देण्यासाठी जाहीर कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. 1 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांचे आगमन होणार आहे व पुसद येथील UP chaat भंडारच्या बाजूला कार्ला रोड, पुसद येथे जाहीर सभेचे आयोजन केले असल्याचे आमदार इंद्रनील नाईक यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली व जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमाला पुसद विधानसभा मतदारसंघातील महिला पुरुषांनी उपस्थित राहण्याची विनंती केली आहे.
येत्या 1 सप्टेंबरला आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, माझे नेते सन्माननीय अजित दादा पवार हे जनसन्मान यात्रा आपल्या पुसद येथे आगमन होणार आहे. अशा या यात्रेला आपण सर्वांनी सहभागी व्हावं. सन्माननीय दादा यांनी ज्या ज्या योजना आपल्या महाराष्ट्रासाठी आणलेल्या आहेत, त्या योजनेचा फायदा निश्चितपणे सर्वांना झालेला आहे. माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल किंवा मोफत शिक्षणाचं योजना असेल किंवा महिलांना किंवा विविध 3 सिलेंडरसारखी योजना असेल, वर्षाला 3 सिलेंडर देण्याची योजना असेल, अशा या सर्व योजना देणारे आपले लाडके उपमुख्यमंत्री सन्मान्य दादा यांच्या कार्यक्रमाला आपण आवर्जून सर्व लोकांना मी विनंती करतो की आपण इथे हजर राहावं, दादांना आपला आशीर्वाद द्यावं आणि दादांचं म्हणणं ऐकून घ्यावं. आणि जी लाडकी बहीण योजना आहे त्याचा लाभ हा 55,000पेक्षा जास्त महिलांना हा पुसद तालुक्यातून झालेला आहे आणि 33,000च्या जवळपास हा एवढे लाभ हे महागाव तालुक्याला झालेला आहे. म्हणून विनंती करतो की दादांच्या कार्यक्रमाला आपण आवर्जून यावं. सोबत दादांसोबत सन्माननीय प्रफुल्ल पटेल साहेब पण तिथे येणार आहेत, सन्माननीय प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब पण तिथे येणार आहे आणि महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री सन्माननीय धनंजय मुंडे साहेब पण तिथे येणार आहे. मी परत एकदा सर्वांना आवाहन करतो की आपण सर्वांना दादांना आशीर्वाद देण्याकरिता आणि त्यांचं मनोगत ऐकण्याकरिता तिथे यावं. स्थळ UP chaat भांडारच्या बाजूला पुसद येथे भारत लेआउट, सकाळी 10 वाजता.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.